खातेवाटप झालेलं आहे, आता रस्सीखेच आहे ती पालकमंत्री पदावरून. आता या ठिकाणी पालकमंत्री पद कोणाला मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण याकडे सर्वांचं लक्ष आहे. या ठिकाणी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी शिवसेना अशी रस्सीखेच या ठिकाणी पाहायला मिळते. पालकमंत्री पदासाठी आता अनेक नावांची चर्चा रंगतीये. खातेवाटप झालेलं आहे, आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे.
आमच्या तीन पक्षांमध्ये मंत्रिपदावरनं नव्हती रस्सीखेच, खातेवाटपावरनं नव्हती आणि पालकमंत्रीपदावर सुद्धा नाही. हे बघा, प्रत्येकाला आग्रह असतो, प्रत्येकाची इच्छा असते, ज्याला त्याला वाटतं की आपल्या पसंतीचं खातं मिळावं, ज्याला त्याला वाटतं आपल्या पसंतीचा जिल्हा पालकमंत्री म्हणून मिळावा. पण शेवटी पक्षाचा हा आदेश आणि आमची आमचं शिवसेनेचं म्हणाल तर आम्ही एक शिस्तबद्ध पक्ष आहोत. आम्हाला शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एक पक्षाची शिस्त घालून दिलेली आहे आणि तीच शिस्त आम्ही पक्षाचे प्रमुख आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहे.
नाही, बारा जिल्ह्यात मंत्री नाही आहे, कारण आता शेवटी मी सांगितलं महायुतीच्या सरकारमध्ये थोडंसं होत असणार, पण आम्ही आता जसं खाते वाटपाचा आमचा त्या ठिकाणी योग्य पद्धतीने पार पाडलं, आम्ही सर्व समजदार आहोत. एकनाथजी, अजितदादा, माननीय मुख्यमंत्री आम्ही बसू आणि कुठेही पालकमंत्री पदाबद्दल कुठलाही वाद तयार होणार नाही याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ आणि यामधून आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने पालकमंत्री पदाची वाटप झालेलं दिसेल.
मला वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमच्या नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील आणि आमचे तीन आमदार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, ह्या वेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय. आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील.
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं अशी कार्यकर्त्यांची.
या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं शिवसैनिक म्हणून आपले काम असणार आहे.
ते आता तो प्रश्न तुमचा तसं तर तसं प्रश्न ऐकलेला आहे आणि माझ्या प्रदेश अध्यक्षांकडे मी फॉरवर्ड करतोय. तो, तो माझा विषय नाही. शेवटी एक लक्षात घ्या, कार्य भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा कार्यकर्ता म्हणून जी दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडणार. आमच्या वरिष्ठांना आमच्यापेक्षा जास्त कळतं एवढं मला माहिती आहे, पण त्यांनी जी जबाबदारी मला देतील ते मी पूर्ण करणार.
पालकमंत्री पदासाठी कोणाकोणाची नावं समोर येत आहेत पाहूयात. रायगड येथून आदिती तटकरे, भरत गोगावले यांच्यात रस्सीखेच. बीडमधून पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, तर संभाजीनगर या ठिकाणी संजय शिरसाट, अतुल सावे. यवतमाळ येथे संजय राठोड, अशोक उईके. नाशिकमधून दादा भुसे, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटे. जळगाव येथून गिरीश महाजन, संजय सावकारे, गुलाबराव पाटील. साताऱ्यातून शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराज देसाई, मकरंद पाटील.